क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांना अभिवादन. अहमदनगर प्रतिनिधी यांनी दिलेल्या विशेष माहितीनुसार अखंड ब्रह्मचर्य पत्करून स्वातंत्र्य संग्रामात मोलाचं योगदान देणारे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सकल मातंग समाजाच्या वतीनं त्यांच्या सिद्धार्थनगर येथील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुनील सकट, राजू रोकडे, सुनील भोसले, ज्ञानेश्वर रोकडे, गणेश ढोबळे, सतीश नवगिरे, सतीश बोरुडे, महादेव नेटके, अनिल ससाणे आदींसह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी स्मृती दिनानिमित्त अभिवादन करून समाजाच्या वतीनं विचार मांडताना सुनील सकट म्हणाले, अनेक वेळा आंदोलन करूनही समाजाची दखल घेतली जात नाही. शासनानं लोकसंख्येच्या प्रमाणात वर्गीकरण करून स्वतंत्र आरक्षण द्यावे. सर्व महापुरुषांच्या पुतळ्याचं संरक्षण व्हावं यासाठी पुतळ्याभोवती CCTV कॅमेरे बसविण्यात यावे. शासनाच्या वतीनं लहुजी साळवे यांच्या नावानं पुरस्कार देण्यात यावा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कारानं गौरविण्यात यावे अशा विविध प्रश्नांविषयी या संदर्भात मागणी करण्यात आली. क्रांतिगुरु लहुजी वस्ताद यांना अभिवादन.